Good morning everyone. व्यावसायिक संशोधन पद्धती या विषयातील प्रकरण तीनचा अभ्यास करत असताना आपण माहिती संकलन म्हणजे काय, माहिती संकलनाच्या वेगवेगळ्या पद्धती, त्यामध्ये प्राथमिक स्रोत, दुय्यम स्रोत आणि माहितीवर प्रक्रिया करणे या संदर्भात माहिती बघितली. प्रकरण चारचा आपण आज अभ्यास करणार आहोत. प्रकरण चारचे नाव आहेत संशोधन अहवाल, उदाहरणे आणि ग्रंथसूची. यामध्ये खालील महत्त्वाच्या संकल्पनांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिली संकल्पना आहे संशोधन अहवाल. यामध्ये संशोधन अहवालाचे महत्त्व, संशोधन अहवालाचे प्रकार, संशोधन अहवालाची रचना या संदर्भात माहिती बघणार आहोत. तसेच उदाहरणे आणि ग्रंथसूची यांचा अभ्यास करत असताना लेखक, तारीख, तळटीप, संदर्भात वापरली जाणारी संक्षिप्त यादी, संदर्भसूची तयार करण्याची पद्धत या संदर्भात माहिती बघणार आहोत. संशोधकांनी जे संशोधन कार्य केले आहेत ते कार्य पूर्ण केल्यानंतर संशोधक त्याचा एक लेखी अहवाल सादर करत असतो आणि या अहवालामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीचा समावेश करत असतो, जेणेकरून कर्मचाऱ्यांना, समाजातील वेगवेगळ्या व्यक्तींना त्या अहवालाचा वापर करून त्यांची समस्या सोडवणे शक्य होईल. संशोधन अहवालाची व्याख्या आपण बघणार आहोत. प्राध्यापक हंसराज या तज्ज्ञांनी आपल्याला व्याख्या दिली आहे. समाजाला केलेले परिणामकारक व हेतुपूर्वक निवेदन म्हणजे खरेखुरे अहवाल लेखन होय. तर डॉक्टर अजनाल डोके या तज्ज्ञांनी आपल्याला दुसरी व्याख्या दिली आहे. संशोधक हा त्याचे संशोधन पूर्ण केल्यानंतर त्या सर्व संशोधनाचे लिखाण करतो, त्याला संशोधन अहवाल असे म्हणतात. म्हणजेच संशोधन पूर्ण झाल्यानंतर संशोधक त्याची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात जतन करून ठेवत असतो आणि या अहवालामध्ये संशोधनाचा उद्देश, संशोधन पद्धती, अध्ययन क्षेत्र, वापरण्यात आलेली तंत्रे, संकलित तथ्याचे विवरण, विश्लेषण, व्याख्या, निष्कर्ष आणि काही महत्त्वाच्या सूचना असेल तर या संपूर्ण बाबींचा त्यामध्ये समावेश केला असतो. म्हणजेच या अहवालावरून संशोधकाने कोणत्या विषयाबाबत संशोधन केले आहेत, कोणते निष्कर्ष त्यातून काढले आहेत याची संपूर्ण माहिती वाचकांना त्या ठिकाणी प्राप्त होते. यालाच साधारणतः आपण संशोधन अहवाल असे म्हणतो. संशोधन अहवाल लेखनाचे महत्त्व खालील घटकांच्या आधारे आपण स्पष्ट करू शकतो. कर्मचाऱ्यांना माहिती पुरवणे. अहवाल लेखनामुळे कर्मचाऱ्यांना माहिती पुरवण्यास मदत होत असते, कारण अहवाल लेखनामुळे कामासंबंधीची संपूर्ण माहिती कर्मचाऱ्यांना सहज त्या ठिकाणी प्राप्त होते. व्यवसायांना आवश्यक असणारी संपूर्ण माहिती देखील या ठिकाणी संशोधन अहवालामुळे प्राप्त होत असते.
अहवाल व्यवस्थित जर लिहिलेला असेल तर व्यावसायिकांना त्या अहवालाचा वापर करून आवश्यक माहिती मिळवता येते. तसेच सद्यकालीन काही समस्या निर्माण झालेल्या असेल तर त्या सद्यकालीन समस्या सोडवण्यास मदत होत असते. तसेच व्यवस्थापकांना देखील हे संशोधन अहवाल उपयुक्त ठरतात. म्हणजेच या अहवालाच्या आधारे गुंतागुंतीच्या ज्या काही वेगवेगळ्या समस्या असेल त्या समस्या सोडवत असताना संशोधन अहवालाचा त्या ठिकाणी वापर केला जातो. ज्ञानाचे स्रोत प्रस्तुत करते. प्रत्येक प्रकारचे संशोधन हे कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी केले जात असते. म्हणजेच ज्ञानाची कक्षा रुंदावणे हा त्याचा एक मुख्य उद्देश असतो आणि त्यामध्ये त्यात मिळवलेल्या ज्ञानाचे योग्य प्रकारे जर लिखाण केले असेल तर त्यामुळे संशोधकांना चांगला फायदा होत असतो. सार्वजनिक उपयोग. शासकीय योजना जर राबवायच्या असेल तर या संशोधन अहवालांची गरज पडत असते. त्याद्वारे सर्व योजना या सर्वसामान्य जनतेपर्यंत सहज पोहोचवता येतात. विषयांतर्गत वास्तविकता. संशोधन अहवाल व्यवस्थित आणि शास्त्रीय पद्धतीने मांडला जात असल्यामुळे अहवाल वाचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या विषयामध्ये अंतर्भूत असलेल्या वास्तविक परिस्थितीची जाणीव होत असते. अंतर्गत संदेशवहन. संशोधन अहवाल हा अंतर्गत संदेशवहन चांगल्या प्रकारे करण्यासाठी उपयोगी होत असतो. त्यामुळेच या संशोधन अहवालाला महत्त्व प्राप्त झालेले दिसून येते. संशोधन अहवालाचे तीन मुख्य प्रकार आहेत. एक, हेतूंच्या आधारावर, दोन, पुनरावृत्तीच्या आधारावर आणि तीन, सादरीकरणाच्या आधारावर. हेतूंच्या आधारावर तांत्रिक अहवाल आणि प्रसिद्ध अहवाल असे दोन उपप्रकार आहेत. तर पुनरावृत्तीच्या आधारावर दैनंदिन अहवाल आणि विशेष अहवाल असे दोन प्रकार आहेत. त्यामध्ये दैनंदिन अहवालाचे नियतकालिक अहवाल आणि प्रगती अहवाल असे दोन उपप्रकार आहेत आणि विशेष अहवालाचे पर्यवेक्षण अहवाल, चौकशी अहवाल, सर्वेक्षण अहवाल व प्रकल्प अहवाल असे चार प्रकार आहेत. सादरीकरणाच्या आधारावर मौखिक अहवाल आणि लिखित अहवाल असे दोन उपप्रकार पडतात. हेतूंच्या आधारावर अहवालाचे प्रकार बघूया. तांत्रिक अहवाल. यात प्रामुख्याने वापरलेली संशोधन पद्धती, त्यातील अभ्यासाची गृहीतके आणि त्या अनुषंगाने संकलित केलेल्या माहितीच्या आधारे विश्लेषण आणि निष्कर्ष यांचा यात समावेश असतो.
वेगवेगळे तांत्रिक अहवाल हे वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात, म्हणजे त्यामध्ये भिन्नता दिसून येत असते. तर दुसरा प्रकार आहे प्रसिद्ध अहवाल. साधारणपणे परिणामकारकरित्या लिहिलेला हा अहवाल असतो. यामध्ये वापरलेली भाषा ही साधी असली तरी किमान तांत्रिक संकल्पना यात वापरल्या जातात. यात उद्दिष्टे, गृहीतके, संशोधन पद्धती, माहिती विश्लेषण, निष्कर्ष, शिफारस यांचा समावेश केला असतो. यालाच प्रसिद्ध अहवाल असे म्हणतात. पुनरावृत्तीच्या आधारावर दैनंदिन अहवाल आणि विशेष अहवाल असे दोन उपप्रकार पडतात. त्यामध्ये दैनंदिन अहवालाचे नियतकालिक अहवाल आणि प्रगती अहवाल असे दोन उपप्रकार आहेत. नियतकालिक अहवाल हा व्यवसायाची कार्यगती दाखवण्यासाठी तयार केला जात असतो. म्हणजेच त्या ठिकाणी पंधरा दिवसाच्या संदर्भात केलेली कार्यप्रगती याचा अहवाल तयार केला असतो. तसेच महिना, तिमाही, सहामाही, वार्षिक कार्यगतीचा अहवाल या ठिकाणी समाविष्ट केला असतो. प्रगती अहवालामध्ये व्यवसायाच्या प्रगतीचा अभ्यास केला जात असतो. म्हणजेच व्यवसायाच्या प्रगतीचा आलेख काढून त्याची प्रत्येक महिन्याची प्रगती यामध्ये दाखवलेली असते. विशेष अहवालात व्यवसायात काही विशेष कारण शोधण्यासाठी हे अहवाल तयार केले जात असतात. यांचे एकूण चार उपप्रकार आहेत. पर्यवेक्षण अहवाल हा व्यवसायामध्ये एखाद्या व्यक्तीला पर्यवेक्षणाचे काम दिले जाते आणि तो व्यवसायातील व्यक्तींचे पर्यवेक्षण करून त्याचा अहवाल वरिष्ठांना सादर करत असतो. त्यालाच पर्यवेक्षण अहवाल असे म्हणतात. चौकशी अहवाल हा व्यवसायातील एखाद्या विभागात काही अफरातफर झाली असेल, काही घटना घडली असेल तर त्या विभागातील व्यक्तींची चौकशी केली जात असते, त्याला चौकशी अहवाल असे म्हणतात. सर्वेक्षण अहवाल यामध्ये समाजातील काही घटकांचे सर्वेक्षण केले जाते आणि त्या संदर्भात सर्वेक्षण अहवाल सादर केला जातो. प्रकल्प अहवाल हा नवीन प्रकल्प तयार करायचा असतो तेव्हा प्रकल्प अहवाल सादर केला जात असतो. सादरीकरणाच्या आधारावर दोन उपप्रकार पडतात. मौखिक अहवाल यामध्ये मौखिक अहवाल हा तोंडी स्वरूपाचा असतो. एखादे संशोधन करताना त्याचा अहवाल त्याच्या वरिष्ठांना तोंडी स्वरूपात सादर केला जातो, त्याला मौखिक अहवाल असे म्हणतात. परंतु हा अहवाल तोंडी स्वरूपात असल्यामुळे कुठेही सादर करता येत नाही, म्हणजेच तो पुरावा म्हणून मानणे अशक्य असते. तर लिखित अहवाल हा लिखित स्वरूपाचा असतो. एखाद्या कार्याची चौकशी केल्यानंतर वरिष्ठांना लिखित स्वरूपात तो सादर केला जात असतो, त्याला लिखित अहवाल असे म्हणतात. आणि हा अहवाल लिखित असल्यामुळे त्याचा पुरावा म्हणून देखील वापर करता येतो. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण संशोधन अहवाल म्हणजे काय, संशोधन अहवालाचे महत्त्व आणि त्याचे प्रकार या संदर्भात माहिती बघितली. Thank you.